नमस्कार, मी अंकुश निपाणीकर, सदस्य जिल्हा नियोजन समिती कोल्हापूर. आज गेल्या अडीच वर्षामध्ये गेल्या अडतीस वर्ष राजेश क्षीरसागर साहेबांनी आपल्या खांद्यावरचा भगवा कधीही खाली ठेवला नाही आणि भविष्यात देखील ठेवणार नाहीत. निश्चितपणानं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ताकद वाढवण्याचं खरं काम राजेश क्षीरसागर साहेब यांनी केलेलं आहे. आणि आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शहरामध्ये विकास कामं जी करायची असतात ते अनेक एखाद्या पालकमंत्र्याला लाजवेल असे त्यांनी निधी दिलेला आहे. साडेचार हजार कोटी रुपयांचा निधी या शहराच्या विकासासाठी आणलेला आहे. त्यांचं विजन खूप मोठं आहे. आज आपण या ठिकाणी एवढंच मी सांगू शकतोय की कोल्हापुरामध्ये जाणीव झाली, आता बदल हवा. कोल्हापुरात फक्त राजेश क्षीरसागर साहेबांचीच हवा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येईल. आणि निवडणुकीनंतर तेवीस तारखेला निकाल लागेल. चोवीस तारखेला योगायोगाने त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाची भेट आम्ही सर्व शिवसैनिक त्यांना देणार आहोत.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.